जय हिंद मित्रांनो, आज आपण बघूया भागाकार. चला तर मग आपण एक उदाहरण घेऊ. बघा इकडे 4040 भागीला 20. तर बघा हे उदाहरण आहे 4040 भागीला 20. म्हणजेच बघा आपण एकदम सोप्या पद्धतीनुसार करतो, सहज करून देतो आपण, कारण आपल्याला 20चा पाढा येतो. बघा 20 दुणे 40, 40 वजा 40 मधून 40 गेले 0 0, परत हा 40 घेतला, परत काय केला 20 दुणे 40 उरला 0 0. बघा ही जी पद्धत आहे ही पद्धत एकदम चुकीची आहे, तर हे उत्तर चुकीचं आहे, कारण 22 हे उत्तर चुकीचं आहे. तर बघा ही पद्धत आपल्याला टाळण्यासाठी, अशा चुका टाळण्यासाठी आपण आजचं लेक्चर घेतलेलं आहे. आजचं लेक्चर हे लहानापासून तर मोठ्यांपर्यंत खूप कामाचं आहे, कारण भागाकार ही बेसिक कन्सेप्ट जी आहे ती खूप कामात येते प्रत्येक परीक्षेमध्ये आणि आपला टाइमही वाचतो याच्यामुळे. तर म्हणून खूप प्रॅक्टिस करा याची. आणि आजचं लेक्चर याच्यावरच आहे की अशा प्रकारच्या चुका डायरेक्ट न कोणत्याही संख्येला भाग न देता त्याला वगळून देणे म्हणजे अशा चुका आपण टाळणार आहोत. आणि भागाकार कसा करावा हे पण आपण या लेक्चरमध्ये बघूया. चला तर मग बघूया, आपण पुढचं उदाहरण बघू. एक मॅन्युअल उदाहरण घेऊ. बघा 13 वस्तू, 13 वस्तूंचे 4 भाग करू आपण. बघा 13 वस्तूचे 4 भाग कसे करायचे आपण. बघा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 आणि 1 13. तर बघा 13 वस्तू आहेत, त्यांचे 4 भाग केले म्हणजे बघा एका भागेमध्ये किती येतील, 3 वस्तू. बघा इकडे बघा 3 वस्तू प्रत्येक भागामध्ये 3-3 वस्तू येतील आणि बाकी किती उरेल, 1. ही काय आहे बाकी, म्हणजे प्रत्येकाला 3-3 वस्तू येऊन एक वस्तू शिल्लक राहिली. तर अशाच पद्धतीने यालाच म्हणतात भागाकार, म्हणजे एका वस्तूचे किती भाग करायचे आहेत ते आपण भाग करू शकतो. बघा आता समजा आपण 13चे 4 भाग केले तर आपण एकदम साहजिकरित्या करून दिले. तर बघा आता 780, 780चे 9 भाग करा, 780 भागिले 9. आपण असं तर काय करणार नाही, 1 2 3 4 गिनती करत बसणार नाही त्याची. तर बघा याच्यासाठी भागाकार दिलेला असतो. तुम्ही म्हणणार सर याचं करू शकतो आपण 780, चला ठीक आहे 780 मोजू शकता तुम्ही, पण हीच जर संख्या लाखोमध्ये असली तर ह्याच गोष्टीसाठी टाइम वाचवण्यासाठी भागाकार ही पद्धत आहे. तर बघा भागाकार म्हणजे दिलेल्या संख्येचे किती भाग करायचे, मग किती पण भाग असतील, 1 2 3 4 5 असे किती पण भाग करायला लावलेले असतात, त्यालाच म्हणतात भागाकार. चला तर बघूया आपण एक उदाहरण बघू. चला, जे आपण जे पहिलं उदाहरण बघितलं होतं 40 40, तर आपण एक ठीक आहे, आपण सर्व उदाहरण बघू. दोन अंकी 25 घेऊया. 25 भागीला 5. चला इथे बघा, 25 भागीला 5 म्हणजे 25 चे 5 तुकडे करणे किंवा 5 भाग करणे. तर 25 चे 5 भाग म्हणजे, तर बघा आपण लहानपणी शिकवायचे आपले शिक्षक आपल्याला असं, तर 25 भागीला 5 म्हणजे 25 ही संख्या 5च्या किती नंबरला येते 5च्या पाड्यामध्ये. तर बघा, तर आपण सहज म्हणतो 5 5 25. तर हा भागाकार आपण स्टेप बाय स्टेप करू एकदम बेसिक पद्धतीने. तर बघा, भागाकार करत असताना बेसिक पद्धत म्हणजे पहिल्या एका संख्येला भाग द्या. तर बघा, 5च्या पाड्यामध्ये 2 येत नाही म्हणून, कारण 2 ही लहान संख्या आहे 5 पेक्षा, तर 5 ने 2 ला भाग जात नाही म्हणून इथं घ्या 0, इथं घ्या 0, यांची करा वजाबाकी, दोनामधून 0 गेला 2. बघा मित्रांनो, इथं 2 ही लहान संख्या आहे म्हणून इथं 0 घेतला, इथं 0 घेतला, 2 जसा तसा वजाबाकी करून 5, हा 5 खाली उतरवला, झाला 25. तर 5च्या पाड्यामध्ये 25 किती नंबर आहे, तर 5 5 25, इथं 5 लिहा, 25 वजाबाकी करा, किती आला 0 0. भागाकार किती आला आपला 5. भागाकार 5 आला. हा भाज्य आहे 25 आणि हा भाजक 5 आहे आणि बाकी किती आहे 0. तर 5 भाग 25 भागीला 5 म्हणजे काय उत्तर आला आपलं 5. चला तर आपण बघूया जे आपण उदाहरण घेतलं होतं आपण अगोदर 40 4040 भागीला 20. हे उदाहरण समजूया आपण जी चूक केली होती 20 दुणे 40 आणि 20 दुणे 40 22 जे उत्तर काढलं होतं ते उत्तर आणि ती पद्धत पण एकदम चुकीची आहे. ती पद्धत टाळण्यासाठी आजचं लेक्चर आहे, म्हणून भागाकार व्यवस्थित बघा, एकदम बेसिक पद्धत आहे, आपण एकदम बेसिक कन्सेप्ट पासून शिकवत आहोत. बघा आता 20 ने 40 ला भाग जातो आणि या 40 ला पण भाग जातो, तरी आपण या संख्येला भाग द्या. एकच संख्येचा भागाकार करत असताना अगोदरच्या एकच संख्येला भाग द्या. बघा 20 ने 40 ला 4 ला भाग जात नाही, 4 ही 20 पेक्षा लहान संख्या आहे, म्हणून इथं 0 घ्या, इथं 0 घेतला, भागाकाराच्या ठिकाणी पण 0 घ्या, वजाबाकी करा, 4 वजा 0 किती आला 4, आणि हा 4 आला वजाबाकी यांची. आता पुढची संख्या घ्या 0, याला खाली उतरवा. बघा तर ही संख्या झाली 40. तर बघा काय करायचं आता, आता येतं इथं 40ला 20 ने भाग जातो. तर बघा 40 ही संख्या 20च्या किती नंबर आहे, 20 दुणे 40 म्हणजे 2, 20 दुणे 40, 40 यांची करा वजाबाकी, इथे येतो 0 0 बाकी. तर बघा आता इथं 0 0 बाकी आहे, तर पुढची संख्या काय 4, 4 जसा तसा उतरवा, 4 उतरवला. तर बघा 4 20 ने परत 4 ला भाग द्या, 4 ला तर भाग जात नाही, म्हणून आता इथं 0 ठेवा आणि इथं पण भागाकारमध्ये 0 ठेवायची आठवण राहू द्या. इथं मायनस करा, 4 4. तर पुढे बघा हा 0 उतरवा खाली, परत 0 उतरवला, परत काय करा 40 ही संख्या 20च्या पाड्यामध्ये येते म्हणून 20 दुणे 40 म्हणजे 20 दुणे 40 वजा 0 0, बाकी किती राहिली आपली 0 आणि भागाकाराला 202. आता हा भागाकार आपला बरोबर आहे का नाही ते पडताळणी करण्यासाठी आपण भागाकार आणि भाजक यांचा गुणाकार करतो. यांचा गुणाकार जर भाज्य आला तर ते उत्तर आपण बरोबर समजावे. बघा 202 गुणिला 20, तर बघा यांचं उत्तर आलं 0 0. आता बे दुने 4, बे 0 0, बे दुने 4, 0 4 0 4. बघा 40 40. बघा मित्रांनो, जर गुणाकार तुम्ही व्हिडिओ पाहिला नसेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये आपण गुणाकारची लिंक आहे, लिंक मध्ये डिस्क्रिप्शन मध्ये जाऊन तुम्ही गुणाकारचा व्हिडिओ बघू शकता. बघा उत्तर 40 40 आलं, म्हणजे हे पद्धत एकदम 100% बरोबर आहे. अशा पद्धतीने तुम्ही भागाकार करू शकता. पुढे बघूया मित्रांनो पुढचं उदाहरण, 782 भागीला 8. तर बघा इथे 7 ही जी संख्या आहे, पहिली संख्या ही 8 पेक्षा लहान आहे म्हणून भाग जात नाही. 7 ने एक एक संख्येला भाग द्या अगोदर, हे लक्षात ठेवा, कारण हे खूप बेसिक आहे, तुम्ही विसरता. 8 ने 7 ला भाग द्या, 7 ला भाग जात नाही म्हणून इथं काय घ्या, 0 घ्या, वजाबाकी करा, इथं राहिला 0, इथं 0. तर बघा इथं 7 उरला, सॉरी, हा 8 खाली उतरवा, 8 उतरवला, हा किती झाला? 78 झाला. 78 ही संख्या 8च्या पाड्यामध्ये येते का? 78 ही संख्या 8च्या पाड्यामध्ये येत नाही, म्हणून 78 पेक्षा लहान संख्या असेल एक. 8 8 64 आणि 8 9 72, म्हणजे 72 ही 78 पेक्षा लहान आहे म्हणून 72 घेऊ. तर बघा 78 मधून 72 गेले तर किती राहिले? 6. तर बघा परत ही संख्या खाली घ्या आणि हा किती झाला? 62 झाला. परत 62 या संख्येला 8 ने भाग द्या, इथं 9 होता. 62 या संख्येला 8 ने भाग दिला तर 8 8 45, 8 6 48, 8 7 56, 8 8 64 होता कारण 62 पेक्षा मोठा आहे. 8 7 56 म्हणजे इथं घ्या 7, 56, 62 मधून 56 गेले किती राहिले? 6, 6 राहिले. तर बघा मित्रांनो ही आहे बाकी, 6 काय राहिली बाकी. बघा आता जर या उदाहरणाची पडताळणी करायची असेल तर 97 गुणिला 8 करा, म्हणजे भागाकार गुणिला भाजक. 7 8 56, 56 मधून 6, 5 हातच्याला नामे 8 72, 72 नी हे किती झाले? 77. 776 अधिक 6, 776 अधिक 6 किती झाले? 82. तर बघा ही आपली पडताळणी, हे 6 म्हणजे हे बाकीचे 6. अशा प्रकारे आपण भागाकार करू शकतो मित्रांनो. तर पुढचं उदाहरण घेऊ, ज्या संख्येमध्ये शून्य असेल अशा प्रकारचं उदाहरण घेऊ. 12 0 24, ठीक आहे, आणि भागीला देऊ 6. तर बघा इकडे व्यवस्थित लक्ष द्या. आता एक लहान संख्या आहे म्हणून इथं सरळ सरळ शून्य घ्या आणि इथं पण शून्य घ्या आणि यांची काय करा, वजाबाकी करा, शून्य आला. तर बघा सॉरी 1 मधून शून्य गेला तर 1 जसा तसा आला. तर 2 खाली उतरवा, 2 खाली उतरवल्यानंतर काय झाला? 12 झाला. 12 ही संख्या 6च्या पाड्यामध्ये किती नंबरला येते? 2 नंबर. 6 2 12 म्हणजे 2 मायनस 12 करा, 6 2 12, 12 वजा 12 किती झाले? 0. तर हा जो शून्य मित्रांनो बघा याला भाग दिल्याशिवाय पुढे जाऊ नका, कारण तुम्ही डायरेक्ट शून्य सोडून पुढच्या संख्येला 7 24 करून देता, तर असं करू नका. म्हणून तुम्ही या शून्याला खाली उतरवा, या शून्याला खाली उतरवला, शून्य खाली उतरवल्यानंतर परत याला शून्य द्या आणि इथं पण शून्य द्या आणि शून्य वजा शून्य काय राहिला? शून्य. पुढे परत हा 2 खाली उतरवा, परत 2 ला 6 ने भाग जात नाही म्हणून बघा ही 2 लहान संख्या आहे. बघा इथे परत गोंधळाचा प्रश्न आहे, 2 ला 6 ने भाग जात नाही म्हणून इथं परत 0 घेतला आणि इथे परत 0 घेतला. वनची वजाबाकी करा, 2 वजा 0 किती झाला 2. बघा परत हा 2 उरला, तर पुढे हा 4 उतरवा, 4 उतरवला तर बघा आता 6च्या पाड्यामध्ये 24 येतो, तर मग 6 चौक 24 म्हणजे 4 नंबरला येतो, म्हणजे 6 चौक 24 यांची करा वजाबाकी आणि बाकी किती राहिला 0. बघा मित्रांनो अशा पद्धतीने हा भागाकार ही एकदम बेसिक स्टेप आहे, स्टेप बाय स्टेप ही पद्धत अगोदर शिका, नंतर काटछाटचा भागाकार करा, कारण अशा पद्धतीने शिकणार तर तुम्ही कुठेही भागाकार चुकणार नाही. तर बघा आपण पडताळणी करू, 2004 गुणिला 6 म्हणजे भाजक, हा 6चा म्हणजे भाजक आणि हा भागाकार, भागाकार गुणिला भाजक बरोबर भाज्य उत्तर यायला पाहिजे, म्हणजे 12 0 24 हे उत्तर यायला पाहिजे. म्हणजे 6 चौक 24, 4 लिहिला, 2 हातच्याला 6 0 0, 2 जसा तसा 6 0 0, 6 दुने 12. बघा मित्रांनो आपलं उत्तर आलं 12024, म्हणजे 12 0 24, म्हणजे हे उत्तर आपलं 100% बरोबर आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण भागाकार करतो. जर तुम्हाला भागाकारात कोणतीही अडचण येत असेल तर त्याचा नियमित सराव करा, सराव केल्याने भागाकार 100% तुम्हाला येईल मित्रांनो. बघा पुढचं उदाहरण घेऊ आपण, 3030 भागिला 15. बघा मित्रांनो आता आपण काय करतो, आपण पहिले पण असं उदाहरण घेतलेलं आहे 3030 भागिला 15, म्हणजे आपण 4040 भागिला 20 घेतला होता, पण हे आता 3030 भागिला 15 आहे. तर आपण काय करतो इथं एकदम सहज सहज आपलं 15चा पाढा पाठ म्हणून 15 दुने 30, 15 दुने 30 म्हणजे डायरेक्ट सरळ सरळ 22 देतो आणि उत्तर काढतो. हे पद्धत चुकीची आहे, तुम्हाला अगोदरच बोललो मी. स्टेप बाय स्टेप एक एक संख्येला भाग देत चला. तर बघा 15 आणि 3 ला भाग जात नाही म्हणून इथं 0 द्या, इथं पण 0 द्या, यांची वजाबाकी करा, 3 मधून 0 गेला 3 आला, हा 0 खाली उतरवा स्टेप बाय स्टेप. तर 30 ही संख्या 15च्या पाड्यामध्ये येते, 15 दुने 30 म्हणजे 2, 15 दुने 30, 2 वरती लिहिला खाली 30, यांची करा वजाबाकी 0 0, परत 3 खाली उतरवा, हा परत 3 खाली उतरवला, परत बघा इथे परत 3 ला 15 ने भाग जात नाही, परत 0 घ्या, यांची वजाबाकी करा, इथे 0 घेतल्यावर परत इथे 0 घ्या, यांची वजाबाकी करा, 3 वजा 0 किती आला 3, हे 0 0 3 आला, परत हा 0 खाली घ्या, परत 30 झाला, 30 ला 15ने भाग जातो, म्हणजे 30 ही संख्या 15च्या पाड्यामध्ये किती नंबरला येते? 15 दोन्ही 30, 2 नंबरला येते, 2 लिहा आणि 30. आता यांची वजाबाकी करा, 30 वजा 30 0, बाकी काय आली 0, भागाकार 202. आता याची पडताळणी करायचं तुम्हाला माहिती, 202 गुणिला 15. आपण गुणाकार घेतलेला आहे मित्रांनो, गुणाकारचा लेक्चर गुणाकार आपल्या डिस्क्रिप्शनच्या लिंक मध्ये बघा, लिंक दिलेली आहे त्याच्यावर. पण 5 दुने 10, 1 एक हातच्याला दिला होता तो 1 5 0 0 चा 5 दुने 10. तर बघा तरी पण इथं बेसिक पणे आपण गुणाकार करून घेऊया. 1 दुने 2, 1 0 0, 1 दुने 2. तर बघा 0 2 अधिक 1 3, 0 अशी 0, 2 अधिक 1 3, म्हणजे 3030 हे आपलं आलं भाज्य, म्हणजे हे उत्तर आपलं 100% बरोबर आहे. तर अशा पद्धतीने आपण भागाकार करतो मित्रांनो, स्टेप बाय स्टेप. आता भागाकार तुम्ही हे लेक्चर संपल्यानंतर स्वतः सराव करा आणि आपण पुढील लेक्चर मध्ये बघू दशांशाचा भागाकार, म्हणजे 0.04 भागीला 0.02 अशा पद्धतीचा भागाकार आपण पुढच्या लेक्चर मध्ये बघू. असे लेक्चर बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आवडले असता तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.